गणरायाच्या चरणी कोटी कोटी वंदन करून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून लोकमान्य टिळकांनी ही परंपरा सुरू केली की त्यावेळेस इंग्रजांना हटवण्यासाठी सर्व धर्मीय सर्व बांधवांना एकत्र करून लढाई करण्याचा, स्वराज्य स्थापनेचा जो संकल्प त्यांनी केला होता आणि तो म्हणजे फक्त एकत्र आणून तसं नाही, वेगवेगळ्या पद्धतीप्रमाणे सांस्कृतिक माध्यमाद्वारे, व्याख्यानाद्वारे, त्याच्यानंतर मग काही कार्यक्रमाद्वारे आणि पूजा अर्चा या सगळ्या ह्याच्यातून त्यांनी जे सुरू केलं, आज ती परंपरा संपूर्ण जगात आहे. आणि म्हणून आज MCNतर्फे आदरणीय रवींद्रजींनी यांनी मला इथे बोलवलं आणि देवाभाऊ पण इथे आहे, म्हणजे आपले देवाभाऊ ते आहेत आणि म्हणून त्यांनी बोलवलं. आज खरोखर त्या ठिकाणी मला खूप आनंद वाटला. प्रतिवर्षीप्रमाणे येतो. माझे मित्र, ज्येष्ठ मित्र माझे उत्तम सिंगजी हे अनेक वर्षापासून जे आम्ही शाळेत बिळेत पण बरोबर होतो, ते माझ्यापेक्षा एक वर्ष पुढे होत आहे आणि तशी ती मैत्री आमची आहेच. आणि वीरूसुद्धा त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे एकदम अप्रतिम काम करतो. म्हटलं MCN हे इतके सगळ्या संपूर्ण मराठवाड्यात फिरत आहे आणि त्यामुळे लोकल बातम्या लोकांना दिसतात. आता हे मोठे जे चॅनल्स आहेत ते चॅनल्समध्ये आमचं घेतलं की ते दिवसभर तेच चालायचं, परंतु प्रत्यक्षात काय आहे ग्रामीणमध्ये, शहरामध्ये हे फक्त MCNच दाखवू शकतात. आणि म्हणून MCNमध्ये फक्त काही बातम्याच नसतात, त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सांस्कृतिक, त्याच्यानंतर म्युझिकल गाणे वगैरे सगळे हॅथवेच्या माध्यमाद्वारे हे पण त्या ठिकाणी करतात. आणि म्हणून लोकांना, अनेकजण लोक MCNला जास्त प्राधान्य देतात. मी आपल्या सर्व MCNच्या स्टाफना, आदरणीय वीरूभाऊंना, त्याचप्रमाणे देवाभाऊंना आणि तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा देतो. गणरायाला प्रार्थना करतो, आपलं चॅनल हे महाराष्ट्रात त्या ठिकाणी दिसो, म्हणजे हे झी असेल, TV9 असेल, ABP माझा असेल, लोकशाही असेल, पुढारी असेल, त्याच्यापेक्षाही मोठं संपूर्ण गावागावात दिसो, हीच प्रार्थना मी त्या ठिकाणी गणरायाला करतो आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे पाऊस पाणी तर भरपूर झाला, जायकवाडीचं धरणसुद्धा आपल्या म्हणजे देवाच्या आशीर्वादाने तुमच्या सहकार्याने त्या ठिकाणी भरलं आहे. आम्ही शुक्रवारी त्या ठिकाणी जलपूजन करणार आहोत. मला मागे काही कार्यकर्त्यांनी विचारलं, पाणी नाही मग कसं काय जलपूजन होणार? येणार, गणपतीमध्ये पाऊस येईल, गणपतीमध्येच आपण त्या ठिकाणी जलपूजन करणार. ते झालं. म्हणजे आता शुक्रवारी त्या ठिकाणी आम्ही पूजापाठ करून त्या ठिकाणी करतो. महाराष्ट्रामध्ये खूप वेगळ्या पद्धतीचं राजकारण चालू आहे.
म्हणजे काही कोणाला हे नाही आहे, तो तिकडे चालला, तो तिकडे चालला, तो इकडे चालला, म्हणजे कोणाला त्याचं हे पण नाही काही, म्हणजे एकनिष्ठता नाही आहे. जे निष्ठावंत आहे त्यालाच लोक मतदान करते यावेळेस. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो की महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. शिवसेना प्रमुखांनी जातपात नाही मानली कधी, कधी माझी जात विचारलं नाही, कधी कोणाची जात विचारली नाही, आणि सर्वांना एकत्र केलं, हिंदू म्हणून एकत्र केलं, मराठी माणूस म्हणून एकत्र केलं. पण आज त्या ठिकाणी जातीपातीचं राजकारण जरी सुरू झालं असेल तरी त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी जबरदस्तपणे संघटित केलेलं आहे. उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली एक संयमी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जे लोकांची मान्यता त्यांना आहे, म्हणून त्या संयमी मुख्यमंत्र्यांच्या नावामुळे त्यांची ती लाट खूप मोठ्या प्रमाणात येणार आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी यशस्वीपणे काम करेल, हे मी पूर्ण या ठिकाणी सांगतो. आणि त्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य लागेल, चॅनलचं सगळ्यात जास्त लागेल. म्हणून या ठिकाणी तुम्हा सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश.
Thank you. Thank you.